अंबाजोगाई शहरातील सर्व रस्त्यांना लागेल तेवढा निधी आणून केज विधानसभा मतदारसंघाच्या आमदार नमिताताई मुंदडा यांनी रस्ते चकाचक केलीत. रस्त्याच्या दोन्ही बाजूने सिमेंटच्या नाल्या तसेच पाणीपुरवठा करणारी दोनशे कोटीपेक्षा जास्त निधी खर्च करून पाईपलाईनचे काम प्रगतीपथावर आहे. आमदारताई, तुम्ही गेली पन्नास वर्षात जे झाले नाही ते केले, याबद्दल तुम्हाला शंभर पैकी शंभर मार्क तुमचे विरोधक सुद्धा देतील. मात्र त्यांनी जर जाहीररित्या स्तुती केली तर त्यांच्या राजकारणाचे काय होईल? असो, एवढ्या चांगल्या कामात एक बाब राहून गेली जी अत्यंत महत्वाची आहे असे वाटते. अंबाजोगाईच्या स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालय आहे. रुग्णालयाला यशवंतराव चव्हाण चौकापासून रुग्णालयाकडे येणारा रस्ता विमानाच्या हवाई पट्टीसारखा झालाय. मात्र सर्व सर्वात जास्त अत्यवस्थ रुग्ण अँब्युलन्समध्ये येणारे परळी, परभणी, अहमदपूर सह इतरही ठिकाणाहून येतात. ही अँब्युलन्स अंबाजोगाई शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत कुठल्याही अडथळ्याविना येते. मात्र हा चौक ओलांडून पुढे जात असताना कोर्टासमोरील रस्त्यावरील वाहनाच्या गर्दीतून कसेबसे निघाल्यानंतर रुग्णवाहिकेला पहिल्या खड्ड्यातील झटका पोलीस ठाण्यासमोरील खड्ड्याने बसतो. तिथून सावरून निघताच दुसरा झटका सदर बाजार नाक्यावर बसतो. हा तर खड्डा नसून नाली आहे. कोणत्याही वाहनाला यातून पार करून जावे लागते. मुकुंदराज शाळेसमोरून एक फरलांग रस्त्यावर एवढे खड्डे पडलेत की प्रत्येक वाहन खड्डे चुकवताना एकमेकाला धडकतात. अनेक वेळा हार्ट अटॅक आलेल्या रुग्णाला आपण रुग्णालयात पोहोचू की नाही अशी शंका येते. रुग्णासाठी व रुग्णवाहिकेसाठी या रस्त्याची दुरुस्ती करणे आवश्यक आहे एवढे मात्र नक्की. ताई, तुम्ही कराल ही अपेक्षा.